सत्ता मिळण्यापेक्षा सुद्धा ध्येयवादानं काम केलं तर कामामधला आनंद हे सुद्धा सत्तेपेक्षा मोठा असतो.
क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है? क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है?
कैसी है ये अनहोनी, हर आंख हुई नम, छोड़ गया जो तू कैसे जिएंगे हम। तू ही किनारा, तू ही सहारा, तू जग सारा, तू ही हमारा सूरज, तू ही तारा.
जय जयकारा जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा.
लोकांच्या हृदयामध्ये एकदा नाव कोरलं की ते कुणीही पुसू शकत नाही. तसं या अनिल भाऊंचं नाव लोकांच्या मनामध्ये, हृदयामध्ये कोरलेलं आहे, ते कुणालाही हटवता येणार नाही. माझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दल जो काय आदर आहे, ते सिनियर आहे, माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहे, त्यांना कामाचा इतक्या वर्षाचा अनुभव आहे. अनिल भाऊंचा फोन 24 तास चालू असतो.
एक जनसामान्यांशी जुडलेला आणि मातीशी नातं असलेला नेता आपल्यातनं निघून गेला. तळागाळातनं काम सुरू करून आणि तालुक्यातल्या आपल्या मतदारसंघातल्या जनतेचा विश्वास संपादित करत त्यांचं नेतृत्व हे मोठं झालं. त्यांच्या मनामध्ये सातत्याने मतदारसंघ, मतदारसंघातले लोक, तिथले पाण्याचे प्रश्न, तिथले सिंचनाचे प्रश्न, अशा प्रकारच्या विचारांनीच ते नेहमी प्रेरित असायचे.
खानापूर आटपाडीचा झुंजार नेता हरपला. खानापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार अनिल बाबर यांचं आज सकाळी अल्पशा आजारानं दुःखद निधन झालं आहे. त्यांच्या जाण्यानं खानापूर मतदारसंघावर शोककळा पसरली आहे. कोणताही राजकीय वारसा नसलेल्या सामान्य घरातून येत त्यांनी आपली कारकीर्द उभी केली होती. वयाच्या 19व्या वर्षी ते गारडीचे सरपंच झाले. खानापूर मतदारसंघातून ते 4 वेळा विधानसभेवर निवडून आले आहेत. 1990, 1999, 2014 आणि 2019च्या निवडणुकीत ते आमदार म्हणून निवडून आले. खानापूर तालुक्यातल्या गारडीसारख्या छोट्या गावातून त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली होती.
आपल्या कामानं त्यांनी जनसामान्यांच्या हृदयात स्थान मिळवलं होतं. सामान्य माणसांचा अत्यंत लाडका नेता अशी त्यांची प्रतिमा होती. अत्यंत झुंजार, जिगरबाज स्वभावाच्या अनिल बाबर यांनी खानापूर मतदारसंघात कामातून आपला दबदबा निर्माण केला होता. टेंभू योजनेचे जनक म्हणून त्यांना ओळखलं जात होतं. मतदारसंघातली सर्वच्या सर्व जमीन सिंचनाखाली आणण्याचं स्वप्न बघत त्याच्या पूर्णत्वासाठी ते सातत्यानं प्रयत्न करत होते. त्यांच्या प्रयत्नाला यशही आलं आहे. एकेकाळी दुष्काळाच्या शापानं फोंडामाळ असलेला खानापूर मतदारसंघ आज हिरवागार झालाय. मतदारसंघात टेंभूचं पाणी फिरवण्यात अनिल बाबर यांचं योगदान मोठं आहे. शेतकरी कुटुंबात जन्माला आलेल्या अनिल बाबर यांचा जीवन प्रवास थक्क करणारा आहे. त्यांनी आपल्या कामातून जनसामान्यांच्या हृदयात स्थान मिळवलं होतं. खानापूरचे दिवंगत आमदार संपतराव नाना माने यांच्यासोबत काम करत त्यांचेच राजकीय वारसदार म्हणून ते पुढे आले. त्यांनी खानापूर पंचायत समितीत सभापती म्हणून 10 वर्ष काम केलं. 1972ला सांगली झेडपीत ते सदस्य म्हणून निवडून गेले होते. 1990ला ते काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभेत पहिल्यांदा निवडून गेले. त्यानंतर 1999, 2014 आणि 2019ला पुन्हा विधानसभेवर निवडून आले. 1999 ते 2008 पर्यंत नॅशनल हेवी इंजिनिअरिंगचे ते अध्यक्ष होते. नागेवाडीच्या यशवंत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ते जवळचे विश्वासू मित्र अशी त्यांची ओळख होती. राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री RR Patil यांच्याशी असलेला त्यांचा दोस्ताना खास होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशीही त्यांचे सलोख्याचे आणि जवळचे संबंध होते. खानापूर मतदारसंघात अनिल बाबर यांनी आपल्या कामातून मोठी छाप पाडली आहे. त्यांच्या जाण्यानं मतदारसंघाचं न भरून येणारं नुकसान झालंय. मंत्रिपदाच्या शर्यतीत त्यांचं नाव होतं. 2 वर्षांपूर्वीच त्यांच्या पत्नीचं दुःखद निधन झालं होतं. पत्नीच्या मृत्यूचा त्यांना मोठा धक्का बसला होता. या धक्क्यातून ते अजून सावरले नव्हते. आज अल्पशा आजारानं आमदार अनिल बाबर यांचं निधन झालं आहे. त्यांची एक्झिट धक्कादायक आहे.